नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लोणच्याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे धने घेतलेले, तेजपत्ता, दालचिनी, तीळ घेतलेले, बडीसोप घेतलेली, अगदी एक चमचाच मोहरी घेतली, एक चमचा जिरे, एक चमचा मिरे आणि एक चमचा लवंग घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा आपण मेथीदाणा घालू शकतात आणि थोडीशी कलौंजी घेतलेली आहे. तर आता मी इथे तीळ घालते. आपल्याला तिळाचं जर आवडत नसेल ना, ती मोहरीची डाळ असते ना पिवळी, आपण ती पण घालू शकतात. अगदी 10-10 ग्रॅम जरी आपण ते आणलं ना तर आपलं लोणचं जे आहे ते अगदी परफेक्ट होऊन जातं. आता ही कैरी जी आहे मी स्वच्छ पाण्याने धुवून आणि कापून साईडला ठेवून दिलेली आहे. जवळपास 1.5 किलो ही कैरी आहे. तर हे सर्व मसाले जे मी आपल्याला दाखवले आहेत ना ते जास्त नाही भाजायचे, अगदी थोडंसंच फक्त आपल्याला गरम कढाईमध्ये त्याला प्रत्येकी 2 ते 3 मिनटं असे छान असं हलवून आणि काढून घ्यायचे. आता मी इथे मिरे आणि लवंग पण थोडेसे भाजून घेतले, पण नंतर आहे ना आपण थोडेसे 1 ते 2च आपल्याला बारीक करण्यासाठी ठेवायचे, बाकी आपण ते लोणच्यामध्ये तसेच सोडून देणार आहोत. तर दालचिनीचा पण एकच तुकडा मी पिसण्यासाठी घेतलेला आहे, म्हणजे वाटण्यासाठी, बाकीचं सर्व मी अख्खंच घालणार आहे. तर अशा प्रकारे हे मसाले मी भाजून आणि थंड करायला ठेवून दिलेले आहेत. आता छान असा गावरान लसण घ्यायचा आणि लसण आवडत असेल तर आपण घालू शकता, पण नक्की घाला, हृदयासाठी पण छान असतो आणि चव पण खूप छान लागते. अँटीबायोटिक त्याच्यामध्ये असतात ना, तर त्याच्यामुळे शरीरासाठी पण चांगले आहे. आता आपले मसाले अगदी छान असे थंड झालेले आहे. तर त्यासाठी आता आपण आधी काय करायचं आहे, तेल आपल्याला थोडंसंच गरम करायचं आहे, जास्त गरम नाही करायचं आहे. अगदी कोमट होईल ना तर इतपतच आपल्याला गरम करायचे आणि त्याच्यामध्ये आहे ना बाकीचे आपले जे मसाले आहेत ना ते सोडून घ्यायचे. तर मी इथे मेथीदाणा आणि कलौंजी भाजून नाही घेतलं, तर ते तेलामध्ये तसेच सोडून देणार आहे. आणि लसण पण, लसण अगदी परफेक्ट असा साफ नाही करायचा आहे, कारण की हा गावरान आहे ना, तो त्याला थोडासा पाचोळा असला तरी चालेल. तर बघू शकता तेल इतपतच मी गरम केलेलं आहे. लसण घातल्यावर पण तो अगदी तडतडला नाही आहे, तर इतपतच आपल्याला तेल जे आहे ते कोमट करायचं आहे. तर लसण घालून घेतला आणि त्याच्यानंतर तेजपत्ता आणि दालचिनी. दालचिनी तेजपत्ता आपल्याला जर आवडत नसेल ना स्किप करू शकता, पण मी ह्याकरता घातला की हार्टसाठी दालचिनी जी आहे ती अगदी छान असते. आपण तशी खात नाहीत ना, मग लोणच्यामध्ये छान त्याचं पूर्ण प्रोटीन जे आहे ते निघून जातं. आता मी इथे मिरे आणि लवंग काढून घेतले, प्रत्येकी 3 ते 4च मसाल्यामध्ये ठेवले. मसाला आपल्याला जास्त बारीक नाही काढायचा आहे, अगदी असा जाडसर काढून घ्यायचा आहे. तर बाकीचे मिरे लवंग पण मी तेलामध्ये घालून घेतले. त्यांनी पण पूर्ण त्याची चव आहे ना तेलामध्ये उतरते आणि आपल्या लोणच्याला त्याचा पूर्ण वास पण लागतो आणि चव पण खूप छान येते. आता मीठ जे आहे ते आपल्याला भरपूर घालायचं आहे, कारण की जितकं आपण मीठ घातलं ना तर आपलं लोणचं खराब होणार नाही. आणि हळद पण, तर हळद आपल्याला ही जे आपलं रेडीमेड आहे ती नाही वापरायची आहे. हळकुंड असतं ना तर ते कांडपवर काढूनच आपल्याला त्याची हळद वापरायची आहे. आता तिखट इथे आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतात. तर मी अर्धं लोणचं आहे ना, अर्धं म्हणजे थोडंसंच लोणचं तिखट करणार आहे, बाकीचं मी आंबट गोड करणार आहे. तर त्याच्यामुळे थोडंसं तिखट शिल्लक घातलं म्हणजे कसं तिखट आंबट गोड छान लागतं लोणचं. आता हे सर्व मसाले मिक्स करून घेतले आणि त्याच्यामध्ये जे आपण कैरी कापून घेतलेली होती ना तर ती आपल्याला सोडून द्यायची आहे आणि छान त्याला असं प्रेस करून आपल्याला पूर्ण मसाला त्याला लावून घ्यायचा आहे, चोळून घ्यायचा आहे. तर आता कोणी कोणी काय करतं, तेल जे आहेत ना ते थंड करून ह्याच मसाल्यामध्ये घालून घेतात, पण मी तेल नंतर वरून सोडणार आहे. तर आपल्याला ज्या प्रोसेसने तेल घालायचं असेल त्या प्रोसेसने आपण घालू शकतात, पण फक्त तेल आपल्याला पूर्ण थंडगार हवं, कोमट पण चालणार नाही, अगदी थंडगारच तेल घालायचं आहे जेणे की आपलं लोणचं खराब होणार नाही. तर ह्या छोट्या छोट्या काही टिप्स आहेत त्या जर व्यवस्थित फॉलो केल्यात ना आपलं लोणचं वर्ष काय 2 वर्ष देखील खराब होणार नाही. तर मी पुन्हा काय केलं, सर्व मसाला चोळून घेतल्यानंतर पुन्हा थोडंसं मीठ वरून घातलं आणि ज्या बाटलीमध्ये लोणचं घालणार आहे ना त्याच्या पण तळाशी थोडंसं मीठ घालून घेतलं. आता काय केलं, तेवढंच लोणचं मी तिखट ठेवलं, बाकीचं आंबट गोड करणार आहे. तर त्यासाठी मी इथे गूळ घेतलेला आहे. तर इथे आपण साखर घेऊ शकतात, गूळ घेऊ शकतात आणि गुळाचं साखरेचं प्रमाण पण आपण कैरीनुसार घेऊ शकतात. जर कैरी जास्तच आंबट असेल ना तर जास्त घेऊ शकतात आणि कमी असेल तर कमी घेऊ शकतात. आता मी इथे पण थोडंसं तळाशी ना मीठ स्प्रिंकल करून घेतलं आणि जे आपण गूळ मिक्स केलेला आहेत ना लोणच्यामध्ये तर तो पण आपल्याला आता ह्यासोबत घालून घ्यायचं आहे पूर्ण अगदी सोबतच. आणि हे पूर्ण हे दोन्ही लोणचे जे आहेत ना ते आपल्याला छान असं एक दिवस आपण विदाऊट तेलाचं पण स्टोअर करू शकतात आणि नंतर दुसऱ्या दिवशी तेल घालू शकतात. पण माझं तेल अगदी छान असं थंडगार झालं होतं म्हणून मी काय केलं, थोड्या वेळानंतर दोन्ही लोणच्यामध्ये तेल घालून घेतलं. तर हे जी प्रोसेस आहे ती अगदी आपल्याला केअरफुली करायची, म्हणजे तेल गरम नको आहे आपलं, जेणे की लोणचं खराब होणार नाही. आता मी दोन्ही लोणच्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेतलं. आता तेलाचं पण प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार ठेवू शकतात. आता पूर्वीच्या काळात जे लोणचे तयार करत होते ना त्याच्यामध्ये अगदी काहीच तेल घालत नव्हते, बिना तेलाचंच लोणचं राहायचं आणि नंतर खाताना वरून घेत होते. तर आपण तसं पण करू शकतात.
तर मी इथे लोणच्यामध्ये छान असं तेल आता घालून घेतलेलं आहे आणि हे तिखट लोणचं पण अगदी छान असं चवदार झालेलं आहे, झणझणीत. आणि हे गोड आंबट पण खूप अगदी मुलं तर खूप आवडीने खातात. त्यांना छान असं ते गोड आंबट पोळीसोबत जे आहे तेल जर टाकून दिलं ना पोळीला लावून तर टिफिनसाठी पण आपली जे आपली मागे हे असतात ना टेन्शन, तर ते चाललं जाईल. तर तेल घालून आता मी छान त्याला खालचं वर लोणचं करून आता त्याला बंद ठेवून द्यायचं आहे. अगदी 2 दिवस किंवा 1 दिवस आपण त्याला उघडायचं नाही आहे. नंतर आपण 24 घंट्यानंतर आता चेक करू. हे बघा, आता आपलं लोणचं जे आहे ते छान असं मिक्स झालेलं आहे पूर्ण. एका दिवसानंतर मी इथे उघडते त्याला, तर तेल पण छान असं सुटलेलं आहे त्याला आणि मसाला पण अगदी छान असा दिसतोय. तर जास्त मसाला आवडत असेल ना तर पूर्ण जे मसाले आपण घेतलेले त्याचे प्रमाण वाढवू शकतात आणि जर कमी आवडत असेल तर कमी घेऊ शकतात. आपल्यानुसार आपण आपलं हे लोणचं तयार करू शकतात. बघू शकतात, गोड आंबट लोणच्याला पण छान असं तेल सुटलेलं आहे आणि चव खरंच खूप छान झालेली आहे. ह्या दिवसांमध्येच लोणचं फार असं खावं असं वाटतं. तर थोड्या काय होईना प्रमाणात आपण अशा प्रकारे हे लोणचं तयार करू शकतात. चटपटीत आणि आंबट असं हे लोणचं अगदी रेडी आहे. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.